परत आता हळू मंत्राकडेच येतोय, काळजी करू नका. तुम्ही म्हणा की दादा कुठं भरकटले. मी तुम्हाला विज्ञानाकडून अध्यात्माकडे घेऊन चाललेलो आहे. मी डायरेक्ट अध्यात्माकडे नेत नाही आहे, कारण की अंधश्रद्धा वाढू शकते. आपल्याला डोळस भक्ती करायची आहे, अंधभक्ती करायची नाही. एका तासामध्ये, एका ह्याच्यामध्ये तासामध्ये 60,000 पर्यंत विचार करतो. एवढे विचार आपल्या डोक्यात येत असतात आणि सतत डोक्यात विचार चालू असतात, सतत सतत सतत. तुम्ही बघा, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये विचार चालूच आहेत, विचार थांबतच नाही आहेत. मी तुम्हाला मंत्र सांगितलेला आहे स्वामींच्या आदेशानुसार, तरीसुद्धा मला परत प्रश्न विचारतात की आमचा दुसरा असं आहे, त्यासाठी आम्ही काय करावं. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिल्यांदा पहिल्या कृतीला तर सुरुवात करा, पहिली पायरी तर चढा, मग आपण दुसऱ्या पायरीकडे जायचं आहे. बरं, काही जणांचा असा प्रश्न की आम्ही हे केलं पण रिझल्ट आला नाही, मग आपण कुठं कृती चुकली? तुम्हाला एक साधं गंमतीचं उदाहरण सांगतो बघा, आपण कसं रिसीव्ह करतो काही गोष्टी बघा. दोन माणसं असतात, <coughs> दोन माणसं म्हणजे दोन कॉलेजचे मुलं असतात आणि त्यांचे प्रोफेसर त्यांना सांगतात दारू पिऊन ये.
तुम्ही किचनमध्ये भांड्यांचं टोपलं घेऊन घ्या थोडंसं नंतर.
हॅलो, ते दोन तरुण मुलं असतात, त्यांचे प्रोफेसर त्यांना सांगतात दारू पिऊन ये. मग दुसऱ्या दिवशी ते दोघी येतात, एक जण दारू पिलेला असतो, एक जण दारू पित नाही. त्याला विचारतात, अरे तू का दारू पिलास? तो म्हणतो तुम्ही तर म्हणाला की दारू पिऊन ये. मग त्याला विचार दुसऱ्या, तू का दारू पिऊन आलास? तर तुम्ही तर म्हणाला दारू पिऊ नये. म्हणजे शब्द एकच होते, रिसीव्ह करणाऱ्यांनी कशा पद्धतीने तो रिसीव्ह केला आहे, स्वीकारला. शब्दाचा अर्थ त्यांनी प्रत्येकाने आपापल्या परीने वेगळा लावलेला आहे. मग जेव्हा आपण एखादी भक्ती करत असतो त्या भक्तीमध्ये आपल्या मनाची शक्ती आपण कितपत देतो हे आपण आपल्या लक्षातच नसतं. आपण जे आहेत त्या ह्याच्यामध्ये अडकलेलो आहोत, विचारांमध्ये अडकलेलो आहोत आणि हे विचार आपल्याला मंत्र करू देत नाहीत. साधं उदाहरण की आता आपण निरूपणाला बसलेलो आहोत, पण आपलं लक्ष, मी तुम्हाला बोललो की नाही, आपलं लक्ष कुठं आहे? घरातल्या पारिवारिक चिंतेमध्ये आहे. मग ते आपण किती रिसीव्ह करतोय, किती स्वीकार करतोय? आपला झाला गळकामाठ, किती पाणी होता ते वाहूनच जाणार. मग रिझल्ट कसा मिळणार आपल्याला?
आपल्याला जर गळका माठ जर आपण आपल्या ह्याचा केला तर आपला रिझल्ट मिळणार नाही. कारण परमेश्वरापर्यंत जायचं असेल तर आपल्याला आपल्या विचारांवरती नियंत्रण ठेवावं लागेल. हे नियंत्रण कसं ठेवणार? ही फ्रिक्वेन्सी आहेत, ह्या ध्वनी लहरी आहेत, ह्या ध्वनी लहरींना आपल्याला कंट्रोलमध्ये करायचं आहे. कसं करायचं हा एक आपण हे असतो. मग आता तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगतो मंत्रावरनंच. गोष्ट अशी आहे की त्रेतायुगामधली गोष्ट आहे. शमीक नावाचे ऋषी होते. आता ऋषी म्हणजे आपण त्यांना त्यावेळी त्यांना ऋषी म्हणतात, म्हणजे आत्ताचे ते वैज्ञानिक. त्यावेळी वैज्ञानिकांना सायंटिस्ट, आपण इंग्लिशमध्ये सायंटिस्ट म्हणतो, मराठी वैज्ञानिक म्हणतो आणि संस्कृतमध्ये ऋषी म्हणतो. त्या ऋषींनी, शमीक ऋषींनी ध्वनिशास्त्रावरती प्रचंड अभ्यास केला, संशोधन केलं आणि संशोधन केल्यानंतर त्यांनी असं एक हे केलं, शोध लावला की कुठलंही यंत्र न वापरता ह्या जगामध्ये असलेली सर्व ध्वनी त्यांना कळायच्या. जगामध्ये असलेल्या सर्व ध्वनी त्यांना कळायचे. तुम्ही मराठी पिक्चर बघितला अगं बाई अरेच्चा, त्यामध्ये कसं त्याला बायकांचे आवाज येतात, कळतात, पक्ष्यांचं बोलणं कळतं, स्त्रियांच्या मनातल्या गोष्टी कळतात. तसं त्या शमीक ऋषींनी शोध लावून जगात युनिव्हर्समध्ये, ब्रह्मांडामध्ये कुठलाही बारीक आवाज घडला तर तो त्यांना कळायचा. मग पशु, पक्षी, मनुष्य सर्वांचे त्यांना ते आवाज कळायचे. मग लोक त्यांना ऐकलं की सर्व पुष्कळ लोक त्यावेळी मंत्र म्हणतायत, जप करतायत, तप करतायत, हे त्यांना ऐकू यायला लागलं. मग त्यांना डोक्यात विचार की आपण ही लोक जे मंत्राचा जप करतायत, मंत्र करतायत, ह्याचा खरंच फळ मिळतं का? ह्या जपांचं, ह्या मंत्राचं फळ मिळतं का माणसाला? मी कोणाला विचारायचं? तर सामान्य माणसा विचारू शकत नाही, त्याला काहीच माहीत नाही. मग कोणाला विचारलं? अधिकारी, ज्याला खूप काही प्रचंड नॉलेज आहे अशा व्यक्तींना. म्हणजे कोण? तर मग त्यांनी विचार केला, कोणा विचार तर शंकरांनाच विचारूया. ते कैलास पर्वतावर गेलेत, प्रणाम केला, पाया पडले. शंकरांना विचारलं, शमीक कसा आलास तू, काय विशेष काम काढलंस का रे? त्यामुळे की नाही महादेवा, एक प्रश्न होता की तुम्हाला पण माहिती आहे की मी अशी एक संशोधन केलेलं आहे की मला जगात कुठेही विश्वामध्ये काही आवाज आला तर ऐकू येतो. तर मी बघतोय की भरपूर लोक मंत्र जप करतायत. तर मला प्रश्न असा आहे की ह्या मंत्राचा खरंच माणसांवरती परिणाम होतो का? मानवी जीवनावर परिणाम होतो का?
त्याचं मला उत्तरासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. तेवढा शंकर त्याला सांगतात, हे बघ शमीक, तुझ्या पायाजवळ एक किडा चाललेला आहे, मुंगळा. त्या मुंगळ्याला एक मंत्र ऐको, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता शमीक ऋषी म्हणतात, काय छोटंसं एवढं फालतू गोष्ट सांगतात महादेव मला. पण आता महादेवांचा न म्हणायचं नाही म्हणायचं कसं, म्हणून त्यानंतर ठीक आहे. त्या मुंगळ्याजवळ जाताना म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असं म्हटल्यावर तो मुंगळा मरून जातो. नाही ते घाबरतात, अरे बापरे, ओम नमः शिवाय म्हटलं मुंगळा मेला, ठीक आहे जाऊ दे, कदाचित वेगळ्या कारणाने मेला असेल. मग ते उत्तराच्या अपेक्षेने शंकराकडे बघतात. तेवढ्यात एक फुलपाखरू उडत उडत येतं. शंकर म्हणतात, शमीक ह्याला पण मंत्र ऐकव. शमिकांना पटत नाही, पण आता महादेवांचा आज्ञा. ते फुलपाखराजवळ जाऊन म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फुलपाखरू मरतं. मग आता त्यांना भीती वाटते की आपण ओम नमः शिवाय म्हटल्यानंतर मरतंय, जीव हत्या होते आणि पाप मला लागतंय. तेवढ्यात ते काहीतरी विचारणार शंकरांना, तेवढ्यात एक हरिण पळत पळत येतं. शंकर म्हणतात, चल ते हरणाला च्या कानामध्ये ओम नमः शिवाय म्हण. म्हणतात, नाही बाबा, मी बोललो की माणसं ते जीव हत्या होते, मरून जातात जीव. त्यानंतर मी सांगितलं ना तुला, म्हण बघू. ठीक आहे. ते हरणाजवळ जातात, त्या कानात म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरिण पटकन मरून जातं. आता ते खूप घाबरतात की बाबा ओम नमः शिवाय म्हटल्यानंतर काय होतंय, माणूस मरायला लागलेला आहे, म्हणजे सॉरी जीव मरायला लागलेला आहे. तेवढ्यात एक बाई लहान बाळाला घेऊन शंकरांकडे येते, त्यांच्या पायावर ठेवते आणि ते घ्यायला आशीर्वाद द्या. शंकर शमी कृष्ण सांगतात, जा ह्याच्या कानामध्ये ओम नमः शिवाय बोल. तर शंकर नाही, काय मी नाही बोलणार, कारण की आता मी ओम नमः शिवाय बोललो तर हा पण मरून जाईल आणि मला आता हे पाप घ्यायचं नाही. शंकर म्हणतो, तुला काही पाप लागणार नाही, मी आहे जबाबदार, तू बोल. ते कानात बोलतो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तेवढ्यात ते बालक हसत पायावर उभं राहतं आणि शमिकांच्या पाया पडतो आणि म्हणतो की प्रणाम गुरुदेव, तुम्ही मला मुक्त केलं. तर मी काय केलं तुला? म्हणजे तुम्ही जेव्हा मी मुंगळा होतो त्यावेळी तुम्ही ओम नमः शिवाय म्हणालात, मी पटकन माझा मृत्यू झाला आणि माझा जन्म झाला फुलपाखरामध्ये. तुम्ही ओम नमः शिवाय म्हटला, मी त्या फुलपाखराच्या योनीतून मुक्त झालो आणि हरणाच्या योनीत गेलो. तुम्ही हरणाच्या कानात बोलला ओम नमः शिवाय, मी हरणाच्या योनीतून मुक्त झालो आणि मनुष्य देहामध्ये अर्पण आलो, मोठा झालो, मनुष्य देहामध्ये आलो. आणि तुम्ही परत एकदा ओम नमः शिवाय म्हटलं तर मला परमेश्वराची प्राप्ती होईल.
ह्या गोष्टीचं सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्याला योनीतून मुक्त करण्याचं सामर्थ्य हे जपामध्ये आहे, नामस्मरणामध्ये आहे. आणि मग नामस्मरण जे आहे, जप जो आहे, याच्या सामर्थ्याने आपण योनीतून मुक्त होतो. म्हणजे एका जन्मातून मुक्तता मिळत आपण पुढे पुढे जात राहतो. असं सामर्थ्य या जपामध्ये आहे. जपे शिवलीलामृतामध्ये सांगितलेलं आहे, जपे साधे महासिद्धी. जो मनुष्य जप करतो, नामस्मरण करतो, त्याला महासिद्धी प्राप्त होते. मग आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर रोज एक माळ करतो, आम्ही 11 माळा करतो, 7 माळा करतो, मग आम्हाला का सिद्धी प्राप्त होत नाही, तरीसुद्धा आम्हाला दुःख का? तुम्ही सर्वजण छान गृहिणी आहात, छान स्वयंपाक करतात. मला सांगा, स्वयंपाक करताना जर भाजीत मीठच टाकलं नाही, म्हणजे चुकीच्या पद्धतीने स्वयंपाक केला तर स्वयंपाक चांगला होईल का? नाही होणार. चुकून मीठ जास्त पडलं, चुकून मीठ कमी पडलं, चुकून तिखट जास्त पडलं, चुकून धन्याची पावडर जास्त पडली, जेवणाची चवच बदलून जाते. पण त्यासाठी आपण काय करतो, प्रत्येक ठिकाणी बरोबर प्रमाणात टाकत असतो. का तर आपल्याला माहिती असते माझी मुलं खाणार आहेत, माझा पती खाणार आहे, माझा भाऊ खाईल, माझा काका खाईल, माझा मामा खाणार आहे. तिथे आपण टाकत असतो. म्हणजे आपण ते जागृत अवस्थेत असतो आणि जागृत अवस्थेत आपण ते कार्य करत असतो. पण आपण नामस्मरण करताना जागृत अवस्थेत असतो का हो? नाही. आपलं लक्ष अर्ध नामस्मरणात असतं आणि अर्ध बाहेर असतं. बाहेर म्हणजे कुठं? स्वयंपाकघरात. बाहेर म्हणजे कुठं? आपल्या पतीकडे. बाहेर म्हणजे आपल्या आईवडिलांकडे. बाहेर म्हणजे शेजारणीकडे. बाहेर म्हणजे काय चालू त्या गोष्टींकडे आपलं चालू असतं. गॉसिप चालू असतात. ही शेजारचीने असं बोललं, तिने असं बोललं, तिने असं बोललं, तो असा बोलला. अनेक विचार डोक्यात चालू असताना आपण नाम स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी तोंडाने बडबड करत राहतो आपण. बडबड म्हणजे नामस्मरण नाही, जप नाही. आपण अक्षरशः बडबड करतो, मग ती वायफळ ठरते, निरुपयोगी ठरते. आपल्याला जप करायचा आहे, आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, त्यावेळी ती वायफळ बडबड ठरता कामा नये. मग आपण हा जप तयार करतो किंवा मंत्र म्हणत असतो, मग त्या मंत्रासाठी आपल्याला आपल्या मनात येणाऱ्या अनेक विचारांचे अडथळे पार करावे लागतात.
मनाला त्यावेळी मी सांगितलं तुम्हाला अशा हे असतात, फ्रिक्वेन्सी असतात मनामध्ये तयार होत असतात, तरंग, ध्वनी तरंग तयार होत असतात. ह्या ध्वनी तरंगातून कमीत कमी विचार निर्माण झाले पाहिजेत आणि एकाच विचारावरती आपलं लक्ष केंद्रित झालं पाहिजे, म्हणजे जो ध्वनी आपण निर्माण करत आहोत तो. मंत्र म्हणजे काय? तुम्ही म्हणाल की देवाचं नाव मंत्र झाला. नाही, देवाचं नावच म्हणजे मंत्र होत नाही. एक विशिष्ट प्रकारचा शब्दसमूह की जो शब्दसमूह तुमच्या शरीरामध्ये बदल घडवतो तो म्हणजे मंत्र. आणि शरीरामध्ये बदल घडला की तुमच्या भाग्यामध्ये बदल घडतो आणि भाग्यात बदल घडला तर तुमचं भविष्य खूप सुंदर आणि सुखमय होतं. पुष्कळ जण काय करतात, आता तुम्ही सांगा, तुम्ही दूध चांगलं आठवलेलं आहे, छान आठवत आहे, मस्त बासुंदी करण्यासाठी दूध आठवत आहे, छानपैकी केलेलं आहे, आणि हळूच त्यात थोडंसं मीठ टाकून देत आहे, तर बासुंदी कशी बनेल हो? चांगली बनेल का? नाही, ती बासुंदी फाटून जाईल. कारण का, तुम्ही चिमूटभर मीठ टाकून दिलं लगेच त्यामध्ये, ती सर्व 1-2 लिटरची बासुंदी खराब. तसंच आपण करतो, आपण खूप हे करतो, भक्ती करतो, तुमच्या भाषेत सेवा करतात, भक्ती आपण करत नाही, आपण सेवा करतो, आपल्याला भक्ती करायची आणि करतो आपण, आणि अचानक काय करतो आपण, मीठ टाकून देतो त्यामध्ये. मीठ टाकतो म्हणजे काय करतो, असं होईल का, असं घडेल का, असं शक्य आहे का, मलाच असं का दुःख, मी एवढं केलं तरी मलाच का दुःख, मी असं काय केलंय, माझीच देव परीक्षा का बघतोय, माझा मुलगा माझं ऐकतच नाही आहे, माझे मिस्टर माझं ऐकतच नाही आहे. आपण घरामध्ये जेवढं आपण तयार केलेलं वातावरण होतं त्यामध्ये काय टाकलं आपण, मीठ टाकलं, आणि मग ते सर्व जे मंत्राच्या आपण जपानी जे वातावरण केलं ते सर्व आपण गढूळ खराब करून टाकलेलं आहे. म्हणजे छान बासुंदी आटवायची आणि मीठ टाकून त्याला फळ खराब करून टाकायचं, दुधात नासून टाकायचं. तसं आपण घरातलं वातावरण नासून टाकतो. मग कोण करतं हे आपणच करतो ना, बाहेरचा येऊन कोणीच करत नाही आहे. तुम्हीच भक्ती करताय आणि तुम्हीच तिला नासवताय परत. कारण का, तुमच्या मनात विचार येऊन जातो, असं कसं काय होईल, शक्य आहे का, मला का अजून रिझल्ट मिळाला नाही, मला रिझल्ट मिळाला पाहिजे, मला रिझल्ट मिळाला पाहिजे. अर्धं लक्ष कुठे आहे, त्या रिझल्टवर आहे, नामस्मरणामध्ये नाहीच आहे.
साधी गोष्ट एक तुम्हाला सांगतो, छानपैकी गोष्ट आहे. एकनाथ महाराजांची गोष्ट आहे. एकनाथ महाराजांचं लग्न झालेलं होतं, मुलं होती त्यांना. त्यांच्या पत्नीने विचारलं की तुम्ही एवढे आध्यात्मिक आहात, विठ्ठल विठ्ठल पांडुरंगाचं नाव घेताय, तुम्ही लोक तुम्हाला संत म्हणताय आणि तुम्ही संसार पण करताय, आणि परमेश्वराचं भजन पण करताय, कसं काय शक्य? एकनाथ महाराज सांगितलं की ठीक आहे, एक योग्य वेळी तुला उत्तर देईन. काही दिवस गेले, महाराज म्हणले की आज मी खीर बनवणार आहे. महाराजांनी छानपैकी खीर बनवली, खीरीचं भांडं घेतलं, तिच्या बायकोच्या समोर ठेवलं, भिंतीवर टांगून ठेवलेली तलवार काढली, बायकोच्या मानेवर ठेवली आणि सांगितलं की ही खीर जी आहे गट गट पिऊन टाकायची, एका ह्याच्यामध्ये श्वासामध्ये पिऊन टाकायची. जर नाही पिलीस तर तुझी मुंडकी मी धडा वेगळं करेन, मुंडकं. ती घाबरली किंवा आपल्या पतीला काय झालं अचानक, असं काय करतोय. आता घाबरली, तिला वाटलं की खरंच मारतील, म्हणून ती पटकन भांडं घेतलं, गट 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 पिऊन टाकलं. पिऊन टाकल्यानंतर महाराज तलवार ठेवून दिली आणि तिला विचारलं खीर कशी होती. ते म्हणले काय माहीत नाही मला, माझं लक्ष तुमच्या तलवारीकडे होतं सर्व, मला भीती होती की नाही पिता आलं तर तुम्ही मुंडकी छाटाल, तुमचा शब्द म्हणजे खरा असतो, तुमच्याकडे माघार हा शब्दच नाही आहे. जीवाच्या भीतीने मी गटगट पिली. मग आता म्हणतात बघ उरली थोडीशी, ती पिऊन बघ बघू. मग ती अहो ह्याच्यात साखरच नाही आहे, पण मी साखरच टाकली नव्हती. पण तुला कळलं का? म्हणे नाही कळलं. मग तसंच आहे म्हणे, मी संसारामध्ये राहूनसुद्धा पण परमेश्वरामध्ये एवढं लीन झालेलो आहे पांडुरंगामध्ये की संसारामध्ये राहूनसुद्धा मला संसाराची गोडी नाही आहे. मी निर्लिप्त आहे, अलिप्त राहिलेलो आहे. जसं तू लक्ष तलवारीकडे होतं म्हणून तुला खीरची चव कळली नाही, तसं माझं लक्ष परमेश्वराकडे आहे म्हणून मला संसारातली गोडी कळत नाही. पण आपण काय करतोय? परमेश्वराकडे लक्ष काही मिळवण्यासाठी असतं, बाकीचं सर्व संसारात गुंतलेलो आहोत. मग रिझल्ट का मिळणार? कसा रिझल्ट मिळणार आपल्याला? आम्ही एवढे मंत्र करतोय, आम्ही जप करतोय, वह्या लिहितोय, पानाच्या पानं भरतोय, कसं होणार? गोरा कुंभार हे तुम्ही नाव ऐकलेलं आहे. गोरा कुंभार कधीही मंदिरात जायचे नाहीत, ते फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणून ते चिखल तुडवायचे. एवढा सुंदर पद्धतीने चिखल तुडवायचे, ते एकरूप होऊन जायचे. चिखल तुडवता तुडवता सर्व देहभान विसरून जायचे.
तुम्हाला ती गोष्ट पण माहिती आहे की त्यांचा मुलगा मग ते बाळ त्यांच्या पायाखाली आलं आणि ते मृत्यू पावलं, हे माहिती आहे तुम्हाला. सांगायचं हेतू की काय, त्यांचं लक्ष एवढं परमेश्वरात तलीन होऊन जायचं, चिखल तोडवतायत काय काय तोडं हेच त्यांना कळायचं नाही, एवढं ते एकरूप होऊन जायचे त्या नामस्मरणामध्ये. मग पांडुरंग का नाही धावून येणार त्यांच्यासाठी? त्यांच्या पायाखाली तोडवला गेलेला त्यांचं बाळ परमेश्वराने परत जिवंत केलं की नाही? तेवढे एकरूप झाले होते की त्यांचं बाळ त्यांनी चिखलामध्ये कधी तोडून टाकलं आणि ते कधी मृत्यू पावलं हे त्यांनाच कळलं पण नाही. एवढी तल्लीनता आपल्याला येते का? एकरूपता होते का आपली नामस्मरणामध्ये? नाही होते ना. मग कसं काय आपल्याला परमेश्वराने आपलं सर्व काही ऐकलं पाहिजे? तो वाणी थोडीच आहे. गल्ल्यावर बसलेला, चलो 4 रुपये द्या, 10 रुपये द्या, ही वस्तू घ्या, निघा. तो विश्वाचा मालक आहे, तुमचा आई बाप आहे, माऊली आहे ती. आईला पैशाने खरेदी करता येत नाही. आईचं प्रेम निस्वार्थी असतं. आईला आमिष दाखवता येत नाही. मग आपण आमिष दाखवतो, मग आमिषाला बळी पडून तो काय देणार आहे का? तो त्याला काय मिळत नाही का हो? ज्यांनी सर्व विश्वच तयार केलं आहे त्याला तुम्ही अर्धा किलो पेढा, 1.25 किलो पेढा, 11 नारळ, 21 नारळचं आमिष दाखवताय, तर त्याला मिळत नाही का? त्यांनीच निर्माण केलं ना ते सर्व. बोकड दाखवता, कोणी कोंबडीत कापताय. अहो, ज्यांनीच निर्माण केलं त्याला काय गरज आहे तुमचा माझा माझी अपेक्षा नाहीच आहे ना त्याला. त्याला फक्त निखळ भक्ती हवी आहे, निखळ प्रेम हवं आहे, आणि आपण तेच देत नाही. जे गोरा कुंभारांच्या चरित्र आपल्याला शिकलं पाहिजे. आपल्याच महाराष्ट्राच्या संतभूमीमध्ये गोरा कुंभारासारखा संत होऊन जातात आणि आपण काय शिकतो? काहीच शिकत नाही त्यांच्याकडनं. तादात्म्य पावणं, एकरूपता कशाला म्हणतात, भक्ती कशाला म्हणतात, हे गोरा कुंभाराकडनं शिकलं पाहिजे. अजून कोण तुम्हाला माहिती असेल संत, कुठल्याही संताचं चरित्र उचलून बघा, त्याची भक्ती बघा, त्याचं प्रेम बघा. तो नामस्मरण करता त्या डोळ्यातून धारा वाहतात. का नाही परमेश्वर त्यासाठी धावून येणार? नाथांची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, बरोबर?
अशा अनेक घटना आहेत आपल्या जीवनामध्ये की ज्यांच्या कारणाने आपण परमेश्वराच्या जवळ जाऊ शकतो, पण आपण तिथे व्यवहार करून ठेवतो आणि व्यवहारातून कधीही प्रेम निर्माण होत नाही. याचा उर्वरित निरूपण मी गुरुवारी घेईन. विषय खूप मोठा आहे, गहन आहे. विज्ञाननिष्ठ का मी करून सांगतोय की तुमच्यामध्ये भक्ती ही विज्ञाननिष्ठच भक्ती झाली पाहिजे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक केसाचाच फरक आहे, अतिशय पुसट रेखा आहे. इकडचं तिकडे तोल गेला की अंधश्रद्धा होते. म्हणून आपल्या अंधश्रद्धा निर्माण करायची नाही. आपल्याला श्रद्धा ही विज्ञाननिष्ठित असली पाहिजे, भक्ती ही विज्ञाननिष्ठितच असली पाहिजे. याचा उर्वरित भाग आपण पुढच्या गुरुवारी घेणार आहोत. तरी सर्वांनी जास्तीत जास्त यांनी उपस्थित राहा, तुमच्या चांगल्यासाठी आहे. महाराजांच्या आज्ञेने हे सर्व घटना घडतात, विचार येतात, तर प्रत्येकाने त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे. आजचं आपण निरूपण इथेच संपवत आहोत.